नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आमदार बबनराव लोणीकरांचे जनतेला सतर्कतेचे आवाहन. मंत्रालय मुंबईकडून प्राप्त झालेल्या हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार पुढील 3 तासात जालना, नांदेड, परभणी व हिंगोली जिल्ह्यात विजांसह जोरदार पाऊस व 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मी आमदार म्हणून आपण सर्वांना आवाहन करतो की कृपया सतर्क राहा, सुरक्षित ठिकाणी राहा आणि अनावश्यकपणे बाहेर पडणे टाळा. याबाबत जालना जिल्हा प्रशासनालाही सूचना दिल्या असून सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी प्रशासनाने पूर्ण अलर्ट राहावे असे स्पष्टपणे सांगितले आहे. आपली सुरक्षितता हीच आमची प्राथमिकता आहे. आपण सर्वांनी जबाबदारीने या परिस्थितीचा सामना करावा ही नम्र विनंती माजी मंत्री तथा परतूर विधानसभेचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.
Jalna जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिवृष्टी होईल असा अंदाज आहे. हवामान खात्यानं तो अंदाज व्यक्त केलेला आहे. जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी, महिला, पुरुष, कॉलेजचे मुलं, मुली सर्वांना विनंती आहे, आपल्यासाठी हे 3-4 तास खूप महत्त्वाचे आहेत. जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाला सावध राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, दक्ष राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दुर्दैवानं असा काही प्रसंग आला तर जिल्ह्यातले सगळे मंगल कार्यालय आहेत, शाळा कॉलेज आहेत, सर्व लोकांना नदीकाठच्या गावांना सुरक्षित स्थळी न्यावं लागेल किंवा व्यवस्था करावं लागेल अशा प्रकारच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सर्व मायबाप जनतेला विनंती आहे, आपण सर्वांनी सुरक्षित स्थळी राहावं. आपली जनावरं आहेत ही सुरक्षित स्थळी ठेवावीत, आपण दक्ष राहावं, आपल्या घरी थांबावं अशा प्रकारची नम्र प्रार्थना आहे. पांडुरंगाला प्रार्थना आहे की अशा प्रकारचं संकट मराठवाड्यावर, महाराष्ट्रावर, देशावर येऊ नये अशा प्रकारची पांडुरंगाला प्रार्थना आहे. आपण सर्वांनी सुरक्षित स्थळी थांबावं ही विनंती.